अ, तिचा मोठा भाऊ विवेक आणि मी एका ऑलमोस्ट वयाचे आहोत, त्यामुळे आम्ही लहानपणापासून खूप खेळलो आहे, खूप मस्ती केली आहे. अ, पण जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा अर्थात प्रियाचा जन्मही झाला नव्हता आणि अ, अ, मी तिचा जन्म झाला आम्ही बारा तेरा वर्षाचे असताना. अ, त्यामुळे तोपर्यंत मग दहावी सुरू झाली. मग अ, हळूहळू त्याचं पुण्यात येणं, माझं ठाण्यात जाणं हळूहळू कमी व्हायला लागलं. मग आपापले व्याप वाढायला लागले. त्याच्यामुळे विवेक बरोबर जितकं माझं असोसिएशन होतं लहानपणी भाऊ भाऊ म्हणून, तितकं प्रियाबरोबर नव्हतं. याचं कारण आमच्या वयातलं गॅप आणि मग माझं एक वेगळं सुरू झालं आणि प्रिया खूपच लहान होती. म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही भेटायचो तेव्हासुद्धा ती खूप छोटूशी होती. अ, पण तेव्हापासनं ज्या काही तिच्या आठवणी आहेत, मला कायमच अ, अ, तिच्याबद्दल खूप कौतुक वाटायचं. कारण अ, मी म्हटलं तसं बाबा लवकर गेला तिचा, पण ती तशीच होती लहानपणापासून, तितकीच एनर्जेटिक, तितकीच हसरी, तितकीच माणसांमध्ये रमणारी, त्यांना समजून घेणारी, अ, प्रत्येकाशी अतिशय प्रेमाने आणि अ, ज्याला म्हणू की जो माणूस तिच्या आयुष्यात आला तो माणूस कधीही तिच्यापासून तुटला नाही. अ, आणि हे नातेवाईक म्हणत नाही आहे, मित्रमंडळी म्हणत नाही आहे, तर मला असं वाटतं तिचे चाहतेसुद्धा, कारण अ, लोकांनी इतकं भरभरून प्रियाबद्दल लिहिलं आहे, इतकं प्रेम तिच्यावरती ते करत होते आणि अ, तिचा भाऊ म्हणून, तिचा सहकलाकार म्हणून मला तिचा प्रचंड अभिमान आहे. आणि या सगळ्या तिच्या अ, आजारपणाच्या काळात अ, माझी काकू आणि शंतनू यांनी तिला खूप जपलं, खूप सांभाळलं. अ, माझ्या अ, नशिबाने मला चार कामं तिच्याबरोबर करता आली. माझी पहिली मालिका म्हणजे आमच्या दोघांची एकत्र पहिली मालिका कळत न कळत, अ, ज्याच्यात मी निगेटिव्ह होतो आणि अ, प्रियाच्या मागे लागून मी तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढतो आणि तिला फसवतो. तर मला ती पहिल्यांदा सेटवरती आली, मी म्हटलं यार प्रिया तू का घेतला असेल हा रोल? <laughs> म्हणजे म्हणजे अ, ठीक आहे, अभिनेता म्हणून आपण ते सगळं ऑन ऑफ आणि आपलं नातं विसरून आपण समोरच्याबरोबर काम करतो, पण तरीसुद्धा अ, तुझ्याबरोबर मला खूप वाईट वागायचं आहे स्क्रीनवरती. <laughs> आणि अ, मी म्हटलं यार तू तू विचारायचंच तरी की हा रोल कोण करतंय. मी म्हटल्यानंतर तर तिने मला, म्हणजे तिच्यापेक्षा मी खरं तर सिनियर, मी तिच्यापेक्षा वयाने मोठा, मी अभिनय क्षेत्रात पण तिला अ, थोडासा सिनियर, पण ती म्हटली दादा आपलं काम आपण चोखपणे करूया, आपलं भावा बहिणीचं नातं आपण या कॅरेक्टरमध्ये नको आणूया. तर मला असं वाटलं अरे बापरे. <laughs> <laughs> आपली बहीण पहिल्याच कामात ती इतकी मॅच्युअर्ड आणि इतकं तिने मग तिनेच मला समजावून सांगितलं आहे. आणि मग आम्हाला दोघांनाही खूप मजा आली. आम्ही म्हणजे जितकं मला वाईट तिच्याशी वागायचं होतं तितकं मी तिच्याशी वाईट स्क्रीनवरती वागलो आणि तिला फसवलं, तिला जे जे काही सीन्स होते ते केले. मग त्याच्यानंतर आम्ही अजून एक चित्रपट केला, किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी, कांचन अधिकारी यांचा. आणि त्याच्यात त्याच्यात परत प्रिया माझी बायको होती आणि क्रांती रेडकर पण त्याच्यात होती.
ओह!
आणि फार गोड नातं होतं त्या दोघांमधलं. तर तोही सिनेमा करताना आम्हाला फार मजा आली. मग त्याच्यानंतर आम्ही गोविंद निहलानींचा पहिला मराठी चित्रपट ती आणि इतर, त्याच्यात पण आम्ही एकत्र होतो.
हो, हो, हो.
फक्त त्याच्यात आम्ही एकमेकांच्या अपोजिट नव्हतो. ती आणि भूषण प्रधान त्यांची पेअर होती, मी आणि मोठी सोनाली कुलकर्णी आमची पेअर होती आणि अमृता सुभाष पण होती त्याच्यात. आणि एका घरात अडकलेल्या मित्रांची ती गोष्ट होती.
हं.
तर त्याचाही फार सुंदर, कारण मी सात आठ दिवस सलग एकत्र शूट करत होतो. आणि आणि मग आत्ता तू भेट अशी नव्याने सोनीवरची मालिका, त्याच्यात प्रिया निगेटिव्ह होती. इथे ती माझ्या मागे लागलेली असते आणि माझ्या आयुष्यात काय म्हणतात भयंकर उलथापालथ करायचा प्रयत्न करत असते.
हं.
आणि मला तिला बघून इतका आनंद झाला सेटवरती, कारण त्याच्या आधी ती कॅन्सर तिला डिटेक्ट झाला होता, पण त्याच्यातनं ती बाहेर पडली.
ती हो, हो. बाहेर पडली.
मग तिने नाटकाचे प्रयोग सुरू केले, मग तिने दौरे केले, अमेरिकेत दौरा केला, इकडे भरपूर प्रयोग केले. आणि मग अचानक त्या मालिकेत माझ्यासमोर आले. मला इतकं बरं वाटलं तिला बघून, कारण इतकी ताजीतवानी आणि इतकी फ्रेश दिसत होती. आणि मला असं वाटतं की अत्यंत दिसायला सुंदर असूनसुद्धा तिने खलनायक पण तितक्याच उत्तम पद्धतीने वठवले. मी सेटवरती जायचो तेव्हा अजूनही माझं खूप वेळा पाठांतर होत नाही, पण प्रिया सेटवरती यायची तेव्हा तिचा सगळाच्या सगळा सीन पाठ असायचा आणि घडा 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 ती काम करून, म्हणजे मला दोन्ही पद्धतीने एक मोठा भाऊ म्हणून सुद्धा आणि सहकलाकार म्हणून सुद्धा तिच्याबद्दल अपार कौतुक आणि प्रेम होतं की. आणि मला कायम असं वाटायचं की प्रिया म्हणजे असं कायमच आपल्याला अनेक उत्तम अभिनेत्यांबद्दल वाटतं की त्यांना डिझर्विंग मिळालं नाही. मला असं वाटतं की मराठी फिल्म नी प्रियाची दखल जितक्या प्रमाणात घेतली पाहिजे होती तितक्या प्रमाणात घेतली नाही. पण अतिशय गोड दिसायला आणि त्याहीपेक्षा उत्तम काम, म्हणजे अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारी, अत्यंत मनापासून काम करणारी, शंतनू सारखा एक उत्तम माणूस तिच्या आयुष्यात आला नवरा म्हणून. आणि त्या दोघांनी तेरा चौदा वर्षांचा त्यांचा एकत्र प्रवास आहे. त्याच्यात तिने परत मी म्हटलं तसं तिच्या बाबाचे गुण तिच्यात आले होते. तिने सुद्धा इथे कोविडच्या काळात हॉटेल सुरू केलं होतं मीरा रोडला, तिने आणि शंतनूनी.
हो. हं, हं.
त्यामुळे ते मला खूप वेळा तिला बघितलं की काकाचा खूप भास व्हायचा, कारण तसाच तो एकदम असा हॅपी गो लकी होता, एकदम जॉली होता. आणि ते काही काही माणसं आजारपणाने अशी विचतात किंवा अशी ज्याला म्हणू की जिवंतपणी अशी मेलेली असतात. पण प्रिया प्रियाला मी तसं कधीच माझ्या माझ्या आठवणीतच नाही आहे ती. त्या आजारपणातनं सुद्धा ती ज्या एनर्जीने परत आली होती ना, तर मी तीन बायका माझ्या आयुष्यात बघितल्यात. मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने फायटर काय असतात ना, ज्या लढाऊ असतात, एक आमची स्मिता तळवलकर, एक रसिका जोशी आणि प्रिया. म्हणजे ज्या तडफेनी आणि ज्या ऊर्जेनी त्या परत आल्या त्या सगळ्यातनं, तर प्रिया. आणि अचानक गेल्याच वर्षी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मालिका चालू असताना अचानक सेटवरती गेल्यानंतर कळलं की प्रिया नाही करत आहे. मग कळलं मला की तिला परत तो परत रिलॅप्स झाला कॅन्सर. आणि आणि मध्ये मध्ये मी तिला मेसेज करत होतो, फोन करत होतो, पण तिने भेटून नाही दिलं कधीच कोणाला. आणि मला असं वाटतं तिला म्हणजे तिला इच्छा नसेल की या अवस्थेमध्ये कोणी तिच्या जवळच्या लोकांनी तिला बघावं. पण शंतनूशी आम्ही टचमध्ये होतो, प्रियाशी मधनं मधनं मेसेज चालू होतो. मग ती फार नीट उत्तर देत नव्हती. तेव्हा मला लक्षात आलं की हिला कदाचित खूप बोलायचं नाही आहे तिच्या आजाराविषयी. आणि त्याचं रडगाणंही ती कधी गायली नाही. आणि ह्या सगळ्या प्रवासात म्हणजे मला खूप असं वाटत होतं की परत मी तिला कुठेतरी बघीन तिला.
परत ही बरी होईल आणि येईल पुन्हा कमबॅक करेल.
आणि मी त्या फोनची वाट बघत होतो की दादा मी आता परत काम करायला सुरुवात केली, मी परत आली. आणि तिचा तो विश्वास होता माझ्यावरती, पण मी लिहिलं तसं. लढली ती, पण शेवटी ते कॅन्सरनी घेतला तिचा घास.
मला तुला इथे आणखीन विचारायचं आहे, म्हणजे इतके दिवस आता जवळजवळ ती सात आठ महिने तर कुठेच तिचं सं शंतनू पण असा भेटण्यात किंवा दिसण्यात आला नाही आमच्या, किंवा कुठे भेटला. त्याच्या आधी तो भेटला होता, त्याचा सिनेमा रिलीज झाला. एक पती म्हणून, एक काय म्हणतात, एक सोबती म्हणून त्याने तिची पूर्ण साथ दिली, त्याने स्वतःचं कामही बाजूला ठेवलं. तर मला शंतनूविषयी आणि त्यानंतर आता तुझं बोलणं झालंय का, शंतनूविषयी आणि प्रियाच्या त्या नात्याविषयी तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
प्रचंड गोड होतं. मला आठवतं आहे जेव्हा प्रियाच्या लग्नाचं बोलणं चाललं होतं, जेव्हा तिने शंतनूला पसंत केलं होतं आणि तिला लग्न करायचं असं चाललं होतं, तर ते आमच्या घरातच काकू आणि यांची, माझ्या आईबाबांची बोलणी चालली होती. तर ह्याच क्षेत्रात आहे, तर कसं होईल वगैरे अशी एक काळजी काकूच्या याच्यात होती की तो खूप अनिश्चित आहे ना हे क्षेत्र, तर ती जराशी काळजी होती. पण मला असं वाटतं त्या दोघांचं इतकं विलक्षण प्रेम एकमेकांवरती होतं आणि शंतनूसारखा नवरा तिला मिळाला तिचा पार्टनर म्हणून, मला असं वाटतं की खूप केलं त्या पोरांनी, इतकं नाही कोणी करत. आत्ताच्या काळामध्ये जेव्हा आपण दोन दोन तीन तीन महिन्यात लोकांचे डिवोर्स झालेले ऐकतो आणि एकमेकांपासून विभक्त झालेले ऐकतो, अशा काळात या आजारपणामध्ये तो ज्या ठामपणे तिच्याबरोबर उभा राहिला, म्हणजे प्रियाचं तर कौतुक आहेच आहे की भाऊ तिचा म्हणून, पण शंतनूचंही कौतुक आहे की स्वतःचं काम सोडून संपूर्ण वेळ त्यांनी स्वतःच्या आयुष्यातला संपूर्णपणे त्यांनी प्रियाला दिला. आणि मला खात्री आहे की शंतनूने काम सोडलं होतं आणि अगदी शेवटी शेवटी प्रिया जायच्या आदल्या दिवशी त्याचा पहिला एपिसोड टेलिकास्ट झाला होता, जे त्यांनी नवीन काम आत्ता घेतलं होतं.
हो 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 हो.
आणि मला असं वाटतं तो पहिला एपिसोड आदल्या रात्री प्रियाने पाहिला होता.
हो.
दुसऱ्या दिवशी सकाळी ती आई आणि त्याच्यासमोरच ती, पण वेड्यासारखं प्रेम दोघांनी एकमेकांवरती केलं आणि मला खात्री आहे ते परत परत जर एकमेकांच्या समोर कधीतरी येतील, कुठल्या तरी स्वरूपात येतील पुढच्या जन्मी, तेव्हाही ते एकमेकांचे असतील. इतकं त्यांचं सुंदर आणि खूप घट्ट नातं होतं. आणि I am so so proud of Shantanu, so proud of him.
मला इथे विचारायचं तुला, प्रिया गेल्यानंतर मला असं अर्थात ते तू जसं म्हणतोस त्यांचं जे नातं होतं, शंतनूचं कोलॅप्स होणं अर्थात ते स्वाभाविक आहे, पण तुझं बोलणं झालं आणि एक आपण असतो की एक तुझं वेगळं नातंही त्याच्यासोबत होतं, नुसतंच आहे नाही की स कलाकार म्हणून नाही, ते वेगळं नातं आहे घरातलं तुमचं. तुझं बोलणं झालं आहे, शंतनू किती तुटला आहे किंवा काय तर त्याचं सध्या काय, तो प्रियाला अर्थात मिस करणं तर सोडून दे, हा प्रश्नच चुकीचा आहे, पण शंतनूशी तुझं बोलणं झालं तेव्हा कदाचित ते प्रेम त्याला ताकद देईल पुन्हा नव्यानं कमबॅक करण्याची, पुन्हा येण्याची, तर काय त्या बोलण्यात किंवा त्या आवाजात तुला नेमकं काय भाव जाणवला, बोलला असेल तर?
इतक्या जवळची व्यक्ती गेल्यानंतर आपण किती म्हणलं की काळ त्याच्यातनं बाहेर आणायला शक्ती देतो, तर तो काळ शक्ती देईल, पण ते दोघंच एकमेकांना होते खऱ्या अर्थाने. त्याच्यामुळे गेल्या चौदा वर्षाचा काळ त्यांनी एकत्र व्यतीत केला होता. अनेक उपक्रम त्यांनी केले होते, अनेक ठिकाणी एकत्र गेले होते, फिरले असतील, घर घेतलं होतं, हॉटेल काढलं होतं, व्यवसाय सुरू केला होता. त्याच्यामुळे ते असोसिएशन मला असं वाटतं ते एक प्लॅटॉनिक म्हणतो तसं असोसिएशन आहे.
अ, शंतनूच्या दु शंतनू ज्यांना खूप अ, मानायचा त्याचे वडील श्रीकांत मोघे, तर मला सुदैवाने त्यांच्यावर काम करण्याची संधी मिळाली होती आणि तेही एक अत्यंत जिंदादिल ॲक्टर होते आणि अ, विलक्षण प्रतिभेचे अभिनेते होते. त्यामुळे त्यांचंही जाणं त्याच्या आयुष्यातनं झालं आहे, प्रियाचंही जाणं झालं आहे. सेन्सिबल मुलगा आहे शंतनू, अत्यंत हुशार आहे. अ, मला खात्री आहे की परमेश्वर त्याला या अ, दुःखातनं बाहेर येण्याची ताकद नक्की देईल. तुटलाय का नाही, तर मला असं वाटतं की कुठलाच माणूस अं, आतमधनं सावरायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आम्ही सगळेजण हीच प्रार्थना करतो की अ, जे जे त्यांनी सहन केलं आहे, जे त्यांनी प्रत्यक्ष त्याच्या डोळ्यांनी बघितलं आहे, जे त्यांनी भोगलं आहे, त्याची आपण कल्पना नाही करू शकत. त्यामुळे आपण इतकीच प्रार्थना करू शकतो की सगळ्या प्रकारचं बळ त्याला मिळो, अ, त्याला मानसिकरित्या अ, ताकदीने पुन्हा अ, याच्यातनं बाहेर येऊन स्वतःचं काम करण्याची ताकद मिळो, अ, त्याला भरपूर काम मिळो की जेणेकरून तो जास्तीत जास्त काम करून त्याला अ, रिकामा वेळ राहणार नाही ह्या पुन्हा आठवणी, कारण त्या आठवणी त्याच्याबरोबर अर्थातच आणि चांगल्याच आठवणी आहेत. म्हणजे मला त्याला भेटल्यानंतर त्यांच्या आयुष्यातल्या चांगल्याच आठवणी अ, प्रियाबद्दल तो सांगत होता. सो I am म्हणजे आम्ही सगळेजण त्याच्याबरोबर आहोत आणि कायम अ, आयुष्यभर त्याच्याबरोबर असू, कारण तो आणि प्रिया आमच्यासाठी वेगळे नाहीच आहेत, ते एकच आहेत.
एकच आहे. एक असा प्रश्न शेवटचा की प्रियाशी तुझं असं तू म्हणतोस की शेवटी शेवटी ती उत्तरही व्यवस्थित द्यायची नाही, कदाचित तिला ती द्यायची नसेल किंवा ते रडगाणं तिला गायचं नसेल, पण एक शेवटचा कॉल, शेवटचं बोलणं ज्यात प्रिया प्रिया म्हणून दिलखुलास बोलली आहे तुझ्याशी आणि तू आता ते बोलणं मिस करतोयस.
सेटवरतीच मी, मला असं वाटतं मी जो पोस्ट केलेला फोटो आहे ना, तो माझा तिचा शेवटचा फोटो आहे. त्याच्यानंतर तिने सिरियलही सोडली आणि मग हीच बातमी मी ऐकली. आणि मी तुला म्हटलं तसं की मलाही सतत लोकांना काय, तुम्ही ऑलरेडी आजारी असता आणि मग समोरचा माणूस ना जरी जरी प्रेमाने तुम्हाला फोन करत असता ना, तरी सतत त्याच्याचबद्दल बोलून बोलून ना तुम्ही वैतागलेले असता. आणि जो माणूस आजारी असतो ना, तो कुठल्या परिस्थितीतनं जात असतो याची आपण खरंच कल्पना नाही करू शकत, कारण त्याला जो होणारा त्रास आहे तो, आणि अशा वेळेस आपण त्याला सांत्वन त्याला नको असतं. त्यामुळे मी तिला फोन नाही केला, पण मी टचमध्ये होतो. अं, मग एका पॉईंटला मला कळलं की प्रियाला फोन आणि मेसेज करण्यात अर्थ नाही आहे. मग मी शंतनूला विचारायला लागलो, कारण मला तिला सतत आणि एक कशी आहेस असं विचारलं ना मी, तरीसुद्धा हे माहिती असल्यामुळे मी कशी आहेस विचारलं असा त्याचा अर्थ होतो. आणि पण एवढं मी कुठनं तरी पोचवायचा प्रयत्न केला होता शंतनू आणि प्रियापर्यंत, आम्ही सगळ्यांनीच, की काही होऊ देत, काही प्रकारचं काहीही गोष्टी लागल्या तरी आम्ही सगळेजण आहोत, फोन कॉल हवे. त्यामुळे एकटं समजू नका, we are there with you always.
पण मला तिला फोन करून, तिची इच्छा नसेल तर मला तिला फोन करून त्रास द्यायचा नव्हता. आणि I am मला काही त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं, कारण ही तिची इच्छा आहे की तिला त्याच्याबद्दल नाही बोलायचं तर आपण नाही बोलायचं त्याच्याबद्दल.
बरोबर. निश्चित. आणि आज तू अ, इतकं तिच्या आठवणी सांगितल्यास भरभरून, काकांविषयी सांगितलंस की ती क- खरं तर त्यानिमित्ताने, कारण ती एक अनेकदा आधीही बोललेली होती की बाबा माझे खूप लवकर गेले आणि त्यामुळे एक जबाबदारी असते, एक आपण एक लहान वयात मोठे होतो, अशा खूप गोष्टी तिने बोलल्या होत्या मुलाखतीच्या माध्यमातून. पण तू आता पुन्हा एकदा तिच्या आठवणी आमच्यासोबत शेअर केल्यास तर खरं तर खूप आभार. आणि अर्थात तिला तर आपण सगळेच मिस करणार आहोत, पण तिची कामं आज जेव्हा आपण पुन्हा पुन्हा बघतो, व्हिडिओज ओपन करतो, ते ती तितक्याच काय म्हणतात, ती तितक्याच जिंदादिलपणे आपल्याला भेटते त्या माध्यमातून. तर अशीच ती आपल्यासोबत राहणार आहे. खूप खूप आभार.